राज्यातील राजकारणाचा मागील 50-60 वर्षांचा आढावा घेतला की एक गोष्ट स्पष्टपणे जाणवते. जवळपास 30 घराण्यांनी इथल्या राजकारणावर वर्षानुवर्ष मान ठोकलेली आहे. फिरून फिरून त्याच त्याच घराण्यातील पुढच्या पिढ्या आज राजकारणात सक्रिय झालेल्या दिसत आहेत. तुमच्या माझ्या बोटाला शाई लागली की लोकशाही जिवंत राहते असं आपण म्हणतो, पण खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या रथावर घराणेशाहीच आरूढ असल्याचं चित्र आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून राजकारणातल्या घराणेशाहीवरती चर्चा करूयात. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय आमचं यूट्यूब चॅनल bol re bhava. राज्याच्या राजकारणातील घराणेशाहीची सुरुवात करण्याचा मान हा विखे पाटील घराण्याकडे जातो. सुरुवातीला विठ्ठलराव विखे पाटील यांनी सहकाराच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यात आपलं नेतृत्व प्रस्थापित केलं. त्यानंतर 1970च्या दशकात राजकारणात उतरून त्यांचे चिरंजीव बाळासाहेब विखे पाटील आले. अनेक वर्षे ते खासदार, मंत्री राहिले. सध्या विखे पाटील घराण्यातील राधाकृष्ण विखे पाटील ही परंपरा पुढे चालवत आहेत. या घराण्यातील चौथी पिढी सुद्धा सुजय विखे पाटलांच्या रूपानं राजकारणात सक्रिय आहे. सुजय विखे पाटील हे विद्यमान खासदार आहेत. तसेच सध्याच्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत अहमदनगर जिल्ह्यात ते उमेदवार म्हणून सुद्धा आहेत. राज्याच्या राजकारणावर 1960च्या दशकापासून सहकाराचा प्रभाव पडायला सुरुवात झाली. सहकारी साखर कारखाने, सूतगिरण्या, दूध संघ, सहकारी बँका, त्याचबरोबरीनं शाळा महाविद्यालय उभं करणारं नवं नेतृत्व या काळात उभं राहत गेलं आणि हळूहळू हेच नेतृत्व राजकारणातही प्रभावी होत गेलेलं दिसतं. वसंतदादा पाटील, शंकरराव मोहिते पाटील, शरद पवार, राजाराम बापू पाटील, शंकरराव चव्हाण, पतंगराव कदम, विलासराव देशमुख, बाळासाहेब थोरात, यशवंतराव गडाख, बाळासाहेब माने, सदाशिवराव मंडलिक अशी अनेक घराणी सहकार आणि अन्य संस्थात्मक उभारणीच्या माध्यमातून राजकारणातही प्रभावी होत गेलेली दिसतात. या घराण्यांच्या दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या पिढ्याही राजकारणात सक्रिय होताना दिसत आहेत. स्वातंत्र्योत्तर कालखंडात राजकारणावर काँग्रेसचा प्रभाव होता, त्यामुळे काँग्रेसमध्ये घराणेशाही मोठ्या प्रमाणात दिसते. राज्याच्या राजकारणातील सर्वात प्रभावशाली घराणं म्हणून दादा घराण्याचा उल्लेख करावा लागतो. वसंतदादा पाटील यांचा संपूर्ण राज्याच्या राजकारणावर प्रभाव होता. राज्यात दादा गट म्हणून राज्यकर्त्यांची एक फळीच कार्यरत होती. स्वतः दादा यांनी 4 वेळा राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलंय. त्यांचे पुत्र प्रकाश बापू पाटील हे 5 वेळा खासदार म्हणून विजयी झाले. पुतणे विष्णू अण्णा पाटील हे प्रदीर्घकाळ आमदार होते. विष्णू अण्णांचे चिरंजीव मदन पाटील हे 2 वेळा खासदार आणि 2 वेळा आमदार म्हणून विजयी झाले. शिवाय मंत्री म्हणूनही त्यांचा समावेश झाला होता. प्रकाश बापू पाटील यांचे चिरंजीव प्रतीक पाटील हे केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्री होते. इतकी या घराण्याची प्रदीर्घ परंपरा राजकारणात असलेली आपल्याला पाहायला मिळते. वसंतदादा पाटील यांच्यानंतर राज्याच्या राजकारणावर शरद पवार यांनी मान ठोकली. मागील जवळपास 57 वर्षापासून ते आजपर्यंत शरद पवार हे राज्यातील राजकारणाच्या केंद्रस्थानी राहतात. स्वतः शरद पवार हे 4 वेळा मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्रिमंडळात संरक्षण आणि कृषी मंत्री होते. त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे या 2 वेळा बारामतीच्या खासदार म्हणून निवडून आल्या आहेत.
सध्या त्या बारामती लोकसभा मतदारसंघातून पुन्हा उभ्या असलेल्या पाहायला मिळतात. महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून त्या उभ्या आहेत. शरद पवार यांचे पुतणे अजित पवार यांनीही 4 वेळा राज्याचं उपमुख्यमंत्रीपद भूषवलंय. सध्या काका आणि पुतण्याच्या वाटा वेगळ्या झाल्या असल्या तरी राज्याच्या राजकारणावर या घराण्याचा प्रभाव मात्र कायम आहे. एकेकाळी सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावर शंकरराव मोहिते पाटील यांचं वर्चस्व होतं. कालांतरानं विजयसिंह मोहिते पाटील यांनी या भागाच्या राजकारणावर मान ठोकून उपमुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारली. आज मोहिते पाटील भाजपमध्ये असून त्यांचे चिरंजीव भाजपाचे विधान परिषदेवरती आमदार आहेत. विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील आपल्या घराण्याची परंपरा पुढे चालवण्यासाठी सध्या तरी सज्ज झालेले दिसतात. कदाचित ते हातामध्ये तुतारी घेतील असं चित्र आहे. राजाराम बापू पाटील यांचाही एकेकाळी राज्याच्या राजकारणावरती प्रभाव होता. त्यांनी अनेक वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम केलं होतं. कालांतराने ही धुरा जयंत पाटील यांच्या खांद्यावरती आली. 1990 पासून ते आजपर्यंत सलग 7 वेळा त्यांनी इस्लामपूरमधून विजय मिळवला. प्रदीर्घकाळ राज्याच्या मंत्रिमंडळात त्यांनी काम केले. आजकाल त्यांचे चिरंजीव प्रतीक पाटील हे राजकारणात एंट्री करण्याच्या प्रयत्नात दिसत आहेत. शंकरराव चव्हाण यांनीही मुख्यमंत्री पदासह केंद्रीय मंत्री म्हणून काम केलंय. त्यांचे चिरंजीव अशोक चव्हाण हेही राज्याचे मुख्यमंत्री होते. सध्या ते भाजपमध्ये असून राज्यसभेचे खासदार आहेत. विलासराव देशमुख हेही राज्याचे प्रदीर्घकाळ मंत्री मुख्यमंत्री होते. आज त्यांचे चिरंजीव अमित देशमुख हा वारसा पुढे चालवत आहेत. पतंगराव कदम यांनीही प्रदीर्घकाळ मंत्री म्हणून काम केलेलं आहे. आज विश्वजित कदम हे दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. महाविकास आघाडी सरकारच्या काळात विश्वजित कदम हे राज्यमंत्री म्हणून सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. साधारणतः 1970च्या दशकात राज्यात काँग्रेस विरोधी राजकारण प्रभावी होत गेलं. या काँग्रेस विरोधी लाटेतून राज्याच्या राजकारणात काही नवीन घराणी उदयाला येत गेली. त्यापैकी सर्वात प्रभावशाली घराणं म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचं घराणं. बाळासाहेबांच्या नंतर उद्धव ठाकरेंच्या रूपानं दुसरी आणि आदित्य ठाकरेंच्या रूपानं तिसरी पिढी आज राजकारणामध्ये सक्रिय आहे. शिवाय राज ठाकरे यांच्या रूपानं आणखी एक स्वतंत्र शाखाही ठाकरे घराण्याची सुरू झालेली आहे. शिवसेनेतून छगन भुजबळ, नारायण राणे, गणेश नाईक, eknath shinde या राजकीय घराण्यांचा उदय होत गेला. राज्याच्या राजकारणात जसजसा काँग्रेस विरोधी विचारधारेचा प्रभाव वाढत गेला तसतशी आणखी नवीन घराणी राज्याच्या राजकारणात प्रस्थापित होत गेली. प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी, सुरेश जैन, उदयनराजे भोसले, सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील, महादेवराव महाडिक अशी काही घराणी राजकारणात प्रस्थापित होत गेली. रायगडमधील शेकापचे दत्ता पाटील यांच्या घराण्यातील तिसरी पिढी आज राज्याच्या राजकारणात सक्रिय असलेली दिसते.
घराणेशाहीतून राजकारणाच्या प्रवाहात आलेले त्या त्या घराण्यांचे वारसदार आजही त्याच राजकीय पक्षात राहिलेत असंही नाही. अनेक वारसदारांनी आपापल्या राजकीय सोयीनुसार वेगवेगळ्या पक्षांशी घरोबा केलेला दिसतो. राधाकृष्ण विखे पाटील, राज ठाकरे, अजित पवार, eknath shinde, विजयसिंह मोहिते पाटील, अशोक चव्हाण, छगन भुजबळ, गणेश नाईक या सगळ्यांनी या बाबतीत वेगळा पायंडा पाडलेला दिसतो. कोण कोणत्या पक्षात आहे याला आजकाल फारसं महत्त्व राहिलेलं नाही, पण राजकारणातील घराणेशाही मात्र टिकून आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचा कोणी वारसदार नसल्यामुळं त्यांचा वारसा खंडित झाला. जवळपास 11 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवणाऱ्या वसंतराव नाईक यांचे पुतणे सुधाकरराव नाईक यांनीही राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलं, पण आजकाल नाईक घराण्याचा प्रभाव महाराष्ट्राच्या राजकारणात फारसा काही दिसत नाही. भाऊसाहेब हिरे यांचे वारसदारी महाराष्ट्राच्या राजकारणात फारसे प्रभावित नाहीत. राजकारणातून नामशेष झालेली घराणी एका हाताच्या बोटावर मोजता येतील एवढीच आहे. शेवट काय, आपण काहीही म्हणू, लोकशाहीच्या रथावर घराणेशाहीच आरूढ झाली आहे हे मात्र तुम्हाला मान्य करावं लागतं. राजकारणातल्या अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.